नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. महिलांच्या हसण्याने, नृत्याने आणि आत्मविश्वासाने गजबजलेला एक अनोखा उपक्रम, होम मिनिस्टर कार्यक्रम. नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार गणेश बोत्रे आणि अश्विनीताई सोमनाथ तरस यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी आनंद, सन्मान आणि कौशल्याचा हा उत्सव रंगत आहे. चला पाहूया या कार्यक्रमाची खास बातमी. सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी शिंदेगाव येथे होम मिनिस्टरची रंगतदार सुरुवात झाली. मंगळवार 11 तारखेला कान्हेवाडी येथे, बुधवार 12 तारखेला वासुली आणि 13 नोव्हेंबरला सांगुडी येथे महिलांनी हसत खेळत सहभाग नोंदवला. नृत्य, खेळ, प्रश्नमंजुषा आणि संवादातून गावकरी महिलांनी आपली प्रतिभा दाखवली. आयोजक गणेश बोत्रे आणि अश्विनीताई तरस यांनी महिलांच्या उत्साहाचं कौतुक करत म्हटलं, हा कार्यक्रम म्हणजे महिलांच्या आत्मविश्वासाचा सण आहे. आता या उत्सवाची वाटचाल म्हाळुंगे, येलवाडी, खालुंब्रे आणि सावरदरीकडे. 18 नोव्हेंबर रोजी म्हाळुंगे, 19 नोव्हेंबर रोजी येलवाडी, 20 नोव्हेंबर रोजी खालुंब्रे, 21 नोव्हेंबर रोजी सावरदरीमध्ये हा कार्यक्रम नव्या ढंगात पार पडणार आहे. प्रत्येक गावात महिलांचा उत्साह दुणावणार आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर बोलताना महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ देणं हाच आमचा उद्देश, पुढेही असेच उपक्रम सुरू राहतील असे गणेश बोत्रे यांनी सांगितले. तर प्रत्येक भगिनीच्या चेहऱ्यावरचं हसू हेच आमचं यश असे मत अश्विनीताई तरस यांनी व्यक्त केले. होम मिनिस्टर हा केवळ खेळ नाही, तर महिलांच्या सन्मानाचा आणि स्वाभिमानाचा उत्सव आहे. तुमच्या गावातही हा कार्यक्रम येणार असेल तर नक्की सहभागी व्हा.